शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये "मौका सभी को मिलता है" ही टॅगलाईन चालवून दौलत दरोडा यांच्यावर सर्वांनी मिळून अक्षरशः राग काढला. गेली 5 वर्ष दौलत दरोडा यांनी मतदारसंघामध्ये जो काही उत्मात केला होता, लोकांना त्रास दिला होता, तो पुरता बदला या निवडणुकीमध्ये विरोधकांनी घेतला. दौलत दरोडा यांचा PA, त्यांचा मुलगा, त्यांचा पुतण्या, त्यांचे जवळचे सहकारी यांनी मतदारसंघामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. ते प्रचंड भ्रष्टाचार, दादागिरी आणि हेकेखोरपणा हा सर्रास चालवला होता. 5 वर्ष कुणबी द्वेषी मोठ्या प्रमाणावर उफाळून आला होता. हे दौलत दरोडा यांच्या मुलाने कुणबी समाजातील 3 लोकांना, म्हणजे चांगल्या नेत्यांना अगदी मारहाण करण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. निवडणूक सुरू असतानाच भाजपाच्याच एका युवा नेत्याला त्यांनी धमकावलं होतं, अगदी शिवीगाळ केली होती. या सगळ्या घटना एकामागून एक घडत होत्या. लोक नजर ठेवून होती की कधी एकदा दौलत दरोडा हे रिंगणामध्ये येतात, निवडणुकीमध्ये सामोरे जातात. झालं तसंच, दौलत दरोडा हे निवडणुकीला उभे राहिले आणि "मौका सभी को मिलता है" ही टॅगलाईन चालवली गेली. मौका कुणीही सोडला नाही. दौलत दरोडा निवडून येवोत किंवा पराभूत होत, पण विरोधकांनी योग्य वेळी योग्य त्या प्रकारे राग काढला. म्हणजे दरोडांना एकालाही त्यापैकी मॅनेज करता आलं नाही की गप्प बसवता आलं नाही, कारण लोकांच्या मनामध्ये प्रचंड रोष होता, राग होता. ज्यांना निवडणूक लढवायची असते त्यांनी 5 वर्ष अगदी संयमाने वागवायचं असतं, अहंकार बाजूला ठेवायचा असतो, सर्वांशी जुळवून घ्यायचं असतं. दरोडांनी मात्र 5 वर्ष अक्षरशः अतिरेक केला आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसला. खरं तर गेली 5 वर्ष सातत्याने दरोडांच्या समोर या सगळ्या गोष्टी घडत होत्या. त्यांना दाखवून दिलं जात होतं की हे चुकतंय, मात्र ते प्रत्येक चुकीवर पांघरून घालत होते आणि त्याच्यामुळे भ्रष्टाचार वाढत गेला, दादागिरी वाढत गेली, अतिरेक वाढत गेला आणि मग सर्वांनी मिळून या निवडणुकीमध्ये तो राग काढला. खरं तर 2019मध्ये पांडुरंग बरोरा जेव्हा शिवसेनेतून उभे होते त्यावेळेस शिवसैनिकांनी पांडुरंग बरोरा यांचं काम केलं नव्हतं. 2024मध्येही तोच प्रकार घडलाय. दौलत दरोडा ज्या महायुतीमधून उभे होते त्या महायुतीमध्ये दोन्ही पक्षांनी दौलत दरोडांचं फारसं काम केलेलं नाही. म्हणजे भाजपने तर उघडपणे उघडांचं काम केलं, ते रंजना उघडा ज्या अपक्ष उमेदवार होत्या त्यांचं काम केलं, तर शिवसेनेने पांडुरंग बरोरा यांचं काही प्रमाणात काम केलं. एकूण या मतदारसंघामध्ये 2,91,057 एवढी मतं होती. त्यापैकी 2,05,410 एवढं मतदान झालंय. ते 70.57% म्हणजे मोठ्या प्रमाणावर शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे. आता लवकरच जो काही निकाल लागेल त्यामध्ये कोण विजयी होईल हे आपल्याला कळेल. मात्र या निवडणुकीमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्या अचंबित करणाऱ्या होत्या. म्हणजे नको त्या गोष्टी नको त्या वेळी घडल्याने ही निवडणूक चांगलीच गाजली, चांगलीच रंगली. भाजपाने खुलेआम तिथे मशीन चालवली. म्हणजे खरं तर सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टी ही दरोडांच्या विरोधात होती. दौलत दरोडांना खुलेआम त्यांनी विरोध केला होता. ही जागा आम्हाला हवी असं त्यांनी सांगितलं होतं. तर जेव्हा जागा मिळत नाही त्यावेळेस त्यांनी आपल्याच भाजपाच्या युवा नेत्या रंजना उघडा यांना जिजाऊकडे दिलं आणि जिजाऊ संघटनेतून त्या उभ्या राहिल्या. आता तिथे भाजपने हा उमेदवार उभा केलेला आहे हे माहीत असतानाही तिथे त्याचा बंदोबस्त करता आला नाही आणि म्हणून इतर ठिकाणी जसे पाठिंबे मिळवले तसे इथे पाठिंबा काही मिळवता न आल्याने आणि भारतीय जनता पार्टीने खुलेआम रंजना उघडा यांचं काम केल्याने दौलत दरोडा यांची मोठ्या प्रमाणावर तिथे अडचण झाली. दरोडांचा पराभव व्हावा म्हणून भाजपने जिजाऊच्या नेत्यांकडे रसद पोहोचवली आणि ती रंजना उघडा यांच्यासाठी वापरावी, रंजना उघडांना निवडून आणावं यासाठी ती रसद पोहोचली होती. खरं तर ती रसद त्या मतदारसंघामध्ये वापरली असती तर चित्र वेगळं असतं. मात्र ती रसद आणि त्याचबरोबर विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही तडजोडी करून मिळवलेली रसद, म्हणजे तिथे प्रकाश निकम यांचा बळी देऊन तिथे भाजपशी जे साठलोटं केलं आणि त्या बदल्यात जे काही मिळालं तिथे मतदारसंघामध्ये भाजपला मदत करण्यासाठी तीही रसद घेऊन त्यांच्या नेत्यांनी विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये काही काम न करता किंवा रंजना उघडासाठी फारसे प्रयत्न न करता ही बहुतांशी रसद जी आहे ती भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये पोहोचवली. तिथे शांताराम मोरे यांच्या विरोधात काम करण्यासाठी 500 रुपये मत याप्रमाणे त्यांनी पैसे वाटले. म्हणजे खरं तर हेच पैसे किंवा हीच रसद जर शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर पोहोचली असती तर तिथे रंजना उघडा यांचा विजय झाला असता अशी परिस्थिती होती. मात्र आत्ता रंजना उघडा जरी शर्यतीत असल्या तरी रंजना उघडा ह्या विजयी होतात असं दिसत नाहीये. म्हणजे तिथे दौलत दरोडा किंवा पांडुरंग बरोडा यांच्यामध्ये ती लढत आहे. या दोघांपैकी एक विजयी असं सांगितलं जात असलं तर पांडुरंग बरोडा यांच्या पाठीशी खूप मोठ्या संख्येने मतदार उतरले आहेत. आता पांडुरंग बरोडा यांच्याच नावाची चर्चा तिथे दिसते. लढत जरी तिरंगी झालेली असली तरी त्या तिरंगी लढतीमध्ये जे काही घटक पक्ष होते, मित्र पक्ष होते, त्यांनी जी काही कामं केली ती खूप उलटी सुलटी केली आहेत. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने दरोडांनाही मदत केलेली आहे, बरोरांनाही मदत केलेली आहे. म्हणजे आधे उधर आधे इधर असा काहीसा प्रकार त्यांचा होता. तिथे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेनेही तोच प्रकार काही प्रमाणामध्ये केला. तिथेही आधे इधर आधे उधर होते, म्हणजे अगदी पांडुरंग बरोरा यांनाही बऱ्यापैकी मदत तिथे केलेली दिसते. दरोडांच्या विरोधात ज्या पद्धतीने तिथे वातावरण होतं ते सगळं वातावरण बदलण्यासाठी दौलत दरोडाने पैशांचा अक्षरशः पाऊस पाडला. ज्या पद्धतीने त्यांनी पैसा खर्च केला तो जर बघितला तर त्यांचा विजय हा व्हायला पाहिजे, मग त्या पैशांचा काहीही उपयोग झालेला तिथे दिसत नाहीये. पांडुरंग बरोरांची ही नेहमीचीच रड आहे. म्हणजे मागच्या निवडणुकीमध्येही पैशांची बोंबाबोंब होती, पैसे नाहीत म्हणून शेवटपर्यंत ते पैसे पोहोचले नव्हते. यावेळेसही तोच प्रकार झाला, पैशांचं शॉर्टेज झालं, खूप कमी प्रमाणात पैसे आले असं सांगितलं गेलं. प्रत्यक्षात त्यांच्याकडे दौलत दरोडांनी जेवढे खर्च केले तेवढे जर खर्च केले असते तर पांडुरंग बरोरा ही एकतर्फी निवडणूक जिंकली असते. मात्र पैशांच्या बोंबाबोंबमुळे पांडुरंग बरोरा आता थोडेसे त्या मतदारसंघामध्ये मागे पडले होते. परंतु पांडुरंग बरोरांना लोकांनी पैसे नसतानाही बऱ्यापैकी साथ दिली. तर पैसे असते तर ती निवडणूक एकतर्फी झाली असती. मात्र पांडुरंग बरोरा यांना मोठ्या प्रमाणावर रसद जी होती ती पोहोचली गेली नाही. किंवा त्यांनी स्वतःचेही काही सोर्स वापरायला पाहिजे होते ते काही वापरले गेले नाही. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत पैशांच्यासाठीच सगळं काही अडून राहिलं होतं अशी परिस्थिती होती. या मतदारसंघामध्ये दौलत दरोडा, पांडुरंग बरोरा, रंजना उघडा अशी तिरंगी लढत झालेली असली तरीही इथे विजयाची संधी ही पांडुरंग बरोरा यांनाच दिसते. कारण पांडुरंग बरोरांच्या बरोबर दौलत दरोडांचा राग काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लोक गेली होती, कार्यकर्ते गेले होते. म्हणजे अगदी चांगले चांगले राजकारणी हे आतून पांडुरंग बरोरा यांना सपोर्ट करत होते आणि म्हणून त्यांचं पारडं तरी सध्या जड दिसतंय. लढत जरी तिरंगी असली, अगदी तिन्ही उमेदवार इतर मतदारसंघात आपण बघितलं तर लढत सरळ झाली आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र सरळ लढत न होता ती तिरंगी झालेली आहे आणि म्हणून तिन्ही उमेदवारांची चर्चा ही मतदारसंघामध्ये असतानाच पांडुरंग बरोरा यांना मात्र विजयाची संधी प्राप्त झाली आहे.